नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बांगडा फ्राय. त्यासाठी इथे मी बांगडे आणलेले आहे. याचे मी डोके काढून घेणार आहे आणि आतली घाण पण स्वच्छ काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळ्या बांगड्यांचं काढून घेणार आहे आणि त्याचप्रमाणे याला कटसुद्धा मारून घेणार आहे दोन्ही साईडने. अशा प्रकारे मी बाकीचे पण बांगडे याप्रमाणे कट मारून घेऊया. आता हे स्वच्छ धुवून घेऊयात. आपले स्वच्छ धुवून झालेलं आहे. पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. यामध्ये मी कोकमचं पाणी टाकणार आहे. तुमच्याकडे जर कोकम टाकायचं नाही, लिंबाचा रस पण तुम्ही टाकू शकता. मीठ टाकून घेऊयात. हळद, आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. आणि नंतर लाल तिखट. मिक्स करून घेऊया. तिखट इथे मी 2 चमचेचा वापर केलेला आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या प्रकारे तुम्ही टाकू शकता. आता आपण हे फ्राय करण्यासाठी आपल्याला रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चण्याचं पीठ, 1 चमचा तिखट घेतलेला आहे, मीठ आणि अर्धा चमचा हळद मिक्स करून घेऊया. आता आपण जे बांगड्यांना लाल तिखट, हळद, मीठ वगैरे लावून ठेवलेलं आहे ते हे मिश्रण याला व्यवस्थितपणे दाबून दाबून लावून घ्यायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे मी सगळे बांगड्यांना मिश्रण लावून घेतलेलं आहे. इथे मी तवा तापत ठेवलेला होता, तेल ओतून घेऊया. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण बांगडे सोडून घेऊया. तेल छानपैकी तापलेलं आहे, त्यामुळे मी ते गॅस स्लो केलेला आहे. आता आपण बांगडे पलटी करून घेऊया. बांगडे पलटी करताना अलगद करायचे आहे, नाहीतर ते कसे तुटू शकतात.
आपले बांगडे फ्राय होत आलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे मी साईडला करून घेतलेले आहे तव्यामध्ये. परत आपण बाकीचे उरलेले बांगडे पण फ्राय करून घेणार आहोत. आपले बांगडे फ्राय झालेले आहे. तुम्हाला तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. अगदी कुरकुरीत होतात हे बांगडे, नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा. भेटूया आणखी एक नवीन.